आजची ही सुंदर संध्याकाळ बघून 19चा काळ आठवला. तर 19च्या काळामधली जी संध्याकाळ होती ती खूप आणि चांगली आणि सुंदर अशी होती. तर काय व्हायचं, सकाळी 10 ते 5पर्यंत आपण शाळेमध्ये असायचो. लहानपणीचा काळ आठवला की अगदी डोळे भरून येतात. तर काय व्हायचं, सकाळपासून संध्याकाळ आपण शाळेमध्ये असायचो आणि घरातले पण माणसं सगळी कामानिमित्त शेतात, आपली आईसुद्धा कामानिमित्त बाहेर असायची. तर दिवसभर घरी कोणी नसायचं. पण जेव्हा आपण शाळेतून आलो त्यावेळीची सुंदर संध्याकाळ खरंच खूप छान होती. आपण शाळेतून आल्यानंतर घरातील सर्व माणसं हळूहळू घरामध्ये यायची. सर्वप्रथम आपण आपल्या आईला शोधायचं आणि इकडे तिकडे जर आई नसेल तर खूप मन घाबरून जायचं. आणि संध्याकाळी ज्यावेळी आई आपली घरामध्ये असते त्यावेळी खरंच खूप भारी वाटत होतं आणि करमतसुद्धा होतं. आणि संध्याकाळच्या टायमाला सगळेजण शेतातून रस्त्याने जात दिसत होती. परत जनावरं पण हळूहळू गोठ्याकडे येत होती चरून आणि पक्षीसुद्धा आपल्या घरट्यांकडं या वेळेला जातात आणि आपल्या घरातली माणसंसुद्धा यावेळी पूर्णपणे घरामध्ये येत होती त्या काळामध्ये. तर अशी ही 19ची संध्याकाळ खूप जास्त प्रमाणात आणि सुंदर अशी असायची आपली सर्वांचीच. तर ही संध्याकाळ बघून खरंच खूप आठवण आली त्या संध्याकाळची. आणि काय व्हायचं, लाईटी वगैरे नसायच्या त्या काळामध्ये जास्त. तर मस्त असं आपण शाळेतून आलं, दप्तर वगैरे ठेवून हातपाय तोंड धुवून बाकीचे कामं उरकून संध्याकाळची लगेच पटकन अभ्यासाला बसायचो. पूर्ण अभ्यास कंप्लीट करून मग थोडाफार इकडे तिकडे करून जेवण वगैरे करत नाही तर रात्रीची झोपण्याची वेळ व्हायची आणि लवकर झोपून जायचो संध्याकाळी आपण. कारण काय व्हायचं, पहिल्या काळामध्ये मोबाईल नाही ना जास्त TV बघायचं कोणी आणि TV जरी असले तरी लाईटीचा जास्त प्रॉब्लेम असायचा. आमच्या इकडे तर 3 दिवस दिवसा, 3 दिवस रात्री अशी लाईट असायची. तर त्यामुळे कोणी जास्त नाही का इंटरेस्टेड मस्त होता इंटरेस्ट TV बघण्यामध्ये, पण लाईटीच्या अभावी कोणी जास्त जागरण करत नसायचं आणि लवकर झोपून जायचे सर्वजण. तर ही जर काल ना खूप छान असा संध्याकाळच्या टायमाला आम्ही मंदिरात गेलो होतो, तेव्हा मला ना आपल्या काळातील संध्याकाळ आठवली. तर म्हटलं जरासं वातावरणाला सूट होईल असं काहीतरी आपल्या आठवणी सांगाव्यात म्हणून हे सर्व काही आठवणी सांगितल्यात. तर ताई आणि दादांनो, अशीच होती आपली 19ची संध्याकाळ. पण आजकाल अशी संध्याकाळ बघायलासुद्धा भेटत नाही.
इकडे आलो आहे आता आम्ही देवीच्या मंदिरात पाया पडायला. कितवी आठवी माळ आहे. आम्ही एकदा दर्शन घेऊन गेलो होतो, पण सातव्या माळीनंतर इथे थोडी थोडी यात्रा भरती आणि म्हणूनच आम्ही आलेलो आहोत बघण्यासाठी कशी काय आहे. आणि म्हटलं दर्शन पण घेऊन यावं. सकाळी आमचे सासू सासरे येऊन गेले होते आणि अवनीसुद्धा त्यांच्यासोबत आली होती, पण अवनीचे पप्पा आणि मी, शिव आम्ही काय आलो नव्हतो. मग नंतर म्हटलं चला आता आपण पण दर्शन करून यावं म्हणून आम्ही आलो आणि त्या दिवशी दर्शन करून गेलो होतो. म्हणून आता बाहेरूनच मुखदर्शन घेतलं, कारण गर्दी पण होती आणि संध्याकाळचा टाईम होता. म्हटलं पाऊस वगैरे जर आला तर खूप गोंधळ उडून जाईल, त्यापेक्षा आपण लवकर दर्शन घेऊन पटकन घरी निघून जावं विचाराने बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि थोडा वेळ इकडे तिकडे फिरलो, जरासं बघितलं आजूबाजूला वातावरण खूप छान होतं. आणि आमचा शिव अवनीसुद्धा भारी खेळत होते इथं. त्याला ना असं मोकळं वातावरण असलं ना अवनीलासुद्धा खूप आवडतं. आणि गावाकडं आल्यापासून आम्ही तिचं मन ना खूप रमतं इकडे मंदिरात, कारण घरी पण सारखं बोर होतं, मैत्रिणी नाही येत नवीन असल्यामुळं आम्ही गावाकडे, तर त्यामुळं ती सारखं इकडे तिकडे जर आली तर मग तिला घरी जावंसं वाटत नाही, इकडेच मन रमतं तिचं. थोडा वेळ बसलो तरी 5-10 मिनटे आम्ही आणि खूप प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये. आणि लोकं पण दर्शन घेऊन जात होते, कोणी थांबत होतं, कोणी बसत होतं इकडे तिकडे, असं छान. आणि हे बघा, हे सभागृह आहे, तिथं कीर्तन पण होत असतं. काल्याचं कीर्तनाचा शेवट झालेला आहे आज. आणि इथं मला आजी दिसल्या एक, आणि त्यांना पण मी घेतलं कॅमेऱ्यात, तर खुश झाल्या होत्या त्या खूप. आणि त्यांना बघून आजीची पण आठवण आली माझ्या, कारण आमची आजी आता नाही आहे, वर्षापूर्वीच वारलेली आहे. तर मस्त वाटलं आजींना बघून. आणि चाललेलो आहोत आम्ही यात्रेत जरासं फिरायला. काही नाही घ्यायचं आहे, कारण यात्रेमध्ये म्हणजे नाही का एवढं काही भरलेली नव्हती, तर म्हटलं बघावं नुसतं आसपास, पहिल्यांदाच आलेलो आहोत आम्ही या यात्रेत म्हणून जरासं फिरून बघत होतं. पण पूर्ण आता नाही का पॅक करू लागले होते लोकं, कारण पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस कधी येईल काय सांगता येत नाही या पावसाचं, म्हणून पॅक करायला लागल्यात. पण थोडेफार दुकानं होते, तर बघितले आम्ही इकडे तिकडे. आणि शिव आणि अवनी आजीसोबत, सॉरी अवनी आली होती दुपारी, तर तिने थोडीफार खरेदी केली तिच्यासाठी आणि शिवसाठी खेळण्या वगैरे घेतल्या. तर मुळं आता काही घेतलं नाही आम्ही. आणि छान अशी ओली भेळ बनवायला सांगितली होती त्या दादांना आणि ओली भेळ घेतली आणि परत आता निघालेलो आहोत. तर हे बघा आता सूर्य मावळतीला आलेला आहे, तर किती छान वाटत आहे वातावरण बघा. आणि मला ना खूप जास्त छान वाटत होतं हे मावळतीचा सूर्य बघून, कारण ना खूप दिवसानंतर मी असं वातावरण इथे बघितलेलं आहे गावाकडं आल्यापासून. आणि पुण्यात होतं तेव्हा तर असलं काही बघायला भेटत पण नव्हतं.
आणि इकडे बघा किती शेतामध्ये नुकसान झालेलं आहे लोकांच्या, भरपूर प्रमाणात पाणी साठलेलं आहे आणि शेतकरी लोकांचं खूप नुकसान झाले, कारण आमच्या इकडे हा पूर्ण पाण्याचा भाग आहे. तर खूप जास्त आणि म्हणजे शेती करतात लोक इकडे, जवळजवळ सगळेच म्हटले तरी चालतील. खूप जास्त प्रमाणात शेती केली जाते इकडे. तर बघा किती भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ओला दुष्काळ आमच्या इकडं म्हणतो ना नगर जिल्ह्यामध्ये, तो ओला दुष्काळ पडलेला आहे आणि खूप लोकांचं नुकसान झालं आहे. तर सरकारांनी खरंच या ओल्या दुष्काळावर विचार केला पाहिजे. बघू शकता कुठं किती शेतामध्ये पाणी साचलं आहे आणि खूप वाईट वाटत होतं हे सगळं बघून. एकीकडे संध्याकाळचा आनंद घेत होतो आम्ही आणि एकीकडे शेतीची अशी हालत बघून खूप वाईट वाटत होतं. सगळेच आम्ही शेतकरीच आहोत इकडचे लोक, त्यामुळे सगळ्यांचं नाही का शेतात पाणी वगैरे साठलेलं भरपूर प्रमाणात बघून कसं तरी वाटलं मनाला. आणि लवकरच या नाही का हे जे संकट आलेलं आहे आमच्या नगर जिल्ह्यात, तर ते लवकरात लवकर दूर होऊ दे हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी नाही का शेतीचं झालं ते झालं नुकसान, पण आपल्या स्वतःची पण व्यवस्थित अशी काळजी घ्यायला पाहिजे. थोडं हे बघा किती छान आणि हिरवंगार वातावरण झालं आहे इकडे सगळीकडं. आणि संध्याकाळी आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आता घरी निघालेलो आहोत. आणि हा पूर्ण जो आहे आमच्या गावातली शेती आहे. आमचं घरसुद्धा शेतातच आहे. तर हे पूर्ण रस्ता आमच्याच घराकडे जातो आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर म्हणजे नाही का सगळी आजूबाजूला शेती आणि पाट पण आहे आमच्या घराच्या शेजारी, म्हणजे पाटातूनच रस्ता आहे आणि अलगतच म्हणजे नाही का जवळच पाट आहे घराच्या शेजारीच, त्यामुळे पाटाखालची जमीन म्हणतात इकडे. तर हे सगळे असंच असतं हिरवंगार, उन्हाळा पावसाळा हिवाळा म्हणजे सतत चांगल्या प्रकारे हिरवंगार असतं इकडं. आणि पावसाळ्यात तर खूप जास्त असतं. आणि सगळ्यांच्या घरासमोर नारळाचे झाडं तर आहेच, म्हणजे प्रत्येकांच्या घरासमोर नारळाचे एक नाही तर दोन झाडं आहेतच किमान. आणि जे कोकणातील लोकांच्या इकडं वातावरण असतं ना, सेम तसंच आहे आमच्या इकडंसुद्धा. तर बघू शकता तुम्ही. तर मस्त वाटत होतं. संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि पटकन निघून आलो आम्ही, कारण जास्त वेळ थांबलो पण नाही म्हटलं, कारण पावसाचं काही सांगता येत नाही. तर मस्त असं दर्शन वगैरे झालं. आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.